मित्रांनो नमस्कार. भारतातील आणखी दोन पाणथळ स्थळांचा समावेश रामसर यादीमध्ये अर्थात रामसर साइट्समध्ये झालेला आहे. नेमकं हे पाणथळ स्थळ काय असतं, ही रामसर साइट्स काय आहे, एकूण किती स्थळांचा समावेश या रामसर साइट्समध्ये भारतातील झालेला आहे, या तीनही मुद्द्यांवरती आपण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर सरळ सेवा परीक्षा देऊन सरकारी नोकरी प्राप्त करण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे, कारण पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये जवळपास सत्तर हजार जागा सरळ सेवेच्या माध्यमातून भरणार आहे सरकार. तेव्हा सरळ सेवेची जोरदार तयारी करा आणि सरकारी नोकरी मिळवा. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला खूप चांगलं गायडन्स करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक रेकॉर्डेड बॅच आपण उपलब्ध करून देत आहोत. या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, एक वर्षापर्यंत कितीही वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे, बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व गायडन्स आहे. इग्नाइट अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. आता ही आहे आपली आजची बातमी, ही आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे भारतातील आणखी दोन पाणथळ स्थळांचा रामसर यादीमध्ये समावेश झालेला आहे. थोडक्यात हे रामसर स्थळ किंवा रामसर यादी काय आहे, पाणथळ स्थळ नेमकं काय आहे ते समजून घेऊ आपण. बघा, आता रामसर साइट्स म्हणजे काय? आता रामसर साइट्स मध्ये किंवा रामसर रामसर यादीमध्ये समावेश झाला, पण नेमकं हे रामसर साइट काय आहे तर बघा, या ठिकाणांना जागतिक महत्वाच्या आर्द्रभूमी असा दर्जा देण्यात आला आहे. आता खरं तर रामसर साइटचा दर्जा मिळाला याचा अर्थ ती जी वेटलँड आहे, ती जे पाणथळ आहे किंवा ज्याला आपण आर्द्रभूमी म्हणतो, त्या आर्द्रभूमीला जागतिक महत्वाचा असा दर्जा मिळतो. आणि मग या ठिकाणी जैवविविधता, पाणथळ परिसंस्था आणि पक्षी जीवन फारच महत्वाचं असतं. रामसर साइट म्हणजे पाणथळ प्रदेशांवरचे रामसर अधिवेशन या आंतरराष्ट्रीय कराराअंतर्गत आंतरराष्ट्रीय महत्वाचे पाणथळ म्हणून ओळखलेली जागा असते. या कराराला कन्व्हेन्शन ऑफ वेटलँड देखील म्हणतात, जो दोन फेब्रुवारी एकोणावीसशे एकाहत्तर रोजी इराणमधील रामसर येथे युनेस्कोच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला आहे. आता इराण शहरामधलं बघा, इराण शहरामधलं जे रामसर शहर आहे, या रामसर शहरामध्ये युनेस्कोच्या माध्यमातून हे एक ॲग्रीमेंट करण्यात आलेलं आहे दोन फेब्रुवारी एकोणावीसशे एकाहत्तर ला. रामसर करार दोन फेब्रुवारी एकोणावीसशे एकाहत्तर रोजी इराण येथील रामसर शहरात झालेला आहे. रामसर साइट्स म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय महत्वाच्या पाणथळ म्हणून ओळखले जाणारे क्षेत्र, जे जैविक विविधता आणि पर्यावरणासाठी खूप महत्वाचं आहे. आता पाणथळ क्षेत्र याची व्हॅल्यू, याचं महत्व आपणा सर्वांना माहिती आहे. पर्यावरणाच्या दृष्टीनं अत्यंत संरक्षक असं हे क्षेत्र आहे.
जैवविविधता जोपासणारं, जैवविविधता वाढवणारं क्षेत्र म्हणजे हे पाणथळ क्षेत्र आहे. त्याला आपण वेटलँड असं देखील म्हणतो. हा करार आर्द्रभूमींचं संवर्धन आणि शाश्वत वापर यासाठी करण्यात आला आहे. त्यामुळे ह्या पाणथळ जागेचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी, या पाणथळ जागेला जागतिकदृष्ट्या विशेष असा दर्जा देण्यासाठी त्याचा समावेश हा रामसर लिस्टमध्ये, रामसर साइट्समध्ये केला जातो, हे लक्षात घ्या. आता बघा काही फोटोग्राफ्स तुम्हाला मी दाखवतोय, ज्याला आपण वेटलँड किंवा पाणथळ क्षेत्र म्हणूया. हे एक आंतरराष्ट्रीय पर्यावरण करार आहे जो पाणथळ जागांचे संवर्धन आणि शाश्वत वापरासाठी काम करतो. या करारात पाणथळ जागांना आंतरराष्ट्रीय महत्वाच्या म्हणून ओळखले जाते, जेथे जैविक विविधता जास्त असते. आता भारतातील आणखी दोन पाणथळ स्थळांचा रामसर यादीत समावेश झालेला आहे. आता भारत आता रामसर स्थळांच्या संख्येनुसार आशियातील पहिल्या क्रमांकावर असून जगातील तिसऱ्या क्रमांकावर आहे. आशिया खंडातला भारत हा पहिला देश आहे ज्याच्यात जास्तीत जास्त स्थळांचा समावेश या रामसर यादीमध्ये आहे आणि जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा आहे. आता बघा इथे माहिती थोडीशी. जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीसच्या पूर्वसंध्येला म्हणजे चार जूनला राजस्थानातील दोन नवीन पाणथळ जागांना अधिकृतपणे रामसर स्थळे म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्यामुळे भारतातील आंतरराष्ट्रीय रामसर स्थळांची यादी आता एक्क्याण्णव झालेली आहे. भारतामध्ये किती आहेत तर भारतामध्ये एक्क्याण्णव स्थळ आहे जे रामसर यादीमध्ये समाविष्ट आहे. याबाबतची माहिती पर्यावरण व वनमंत्री भूपेंद्र यादव यांनी दिलेली आहे. खरं तर एम पी एस सी असेल, राज्यसेवा असेल किंवा सरळ सेवेच्या परीक्षा असतील, प्रत्येक ठिकाणी चालू घडामोडीमध्ये हा प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. याच्यातून आपल्याला काय समजलं तर आता जे दोन नवीन जागा ऍड झालेल्या आहेत तर राजस्थानातील आहेत. माहिती कोणी दिलेली आहे अशी पर्यावरण मंत्री जे आहे भूपेंद्र यादव त्यांनी दिलेली आहे. बघा आता जागतिक पाणथळ दिन कधी असतो? दोन फेब्रुवारीला असतो. रामसर करार कधी झाला? दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर झाला. करार अंमलात कधी आला? पंच्याहत्तरला. रामसरचं मुख्यालय ग्लँड स्वित्झर्लंड येथे आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सौदी अरेबिया हा एकशे त्र्याहत्तरावा देश बनलेला आहे. म्हणजेच रामसरचे सदस्य देश किती आहेत तर एकशे त्र्याहत्तर देश आहेत आणि शेवटचा कोणता आहे? सौदी अरेबिया. जगातील एकूण रामसर स्थळे किती आहेत? पंचवीसशे अडोतीस, दोन हजार पाचशे अडोतीस स्थळं आहेत जगामध्ये टोटल. त्यापैकी हे आठ आहे, त्यापैकी एक्क्याण्णव भारतामध्ये आहे आणि एकूण क्षेत्रफळ दोनशे सत्तावन्न पॉईंट नऊशे एकोणनव्वद पॉईंट सहाशे अठ्ठेचाळीस हेक्टर आहे, हे लक्षात घ्या. चला भारत आता एक, भारतात किती स्थळ आहेत? एक्क्याण्णव स्थळ आहेत. आता राजस्थानमधील जे दोन नवीन रामसर स्थळ आहेत ते कोणते कोणते आहेत बघा. एक आहे मेनार वेटलँड कॉम्प्लेक्स जे नव्वदावं रामसर स्थळ आहे, क्षेत्रफळ चारशे त्रेसष्ट पॉईंट चार हेक्टर, दिनांक चार जून दोन हजार पंचवीस, ठिकाण मेनार व खेरोडा गाव, वल्लभनगर तालुका, उदयपूर, राजस्थान या ठिकाणी आहे. विशेषतः काय त्याची तीन तलाव आहेत, कोणते कोणते? ब्रह्म, धांड आणि खोरोडा.
आणि त्यांच्यातील शेतीचे क्षेत्र. जैवविविधता किती आहे तर एकशे दहा पानपक्षी प्रजाती आहेत, त्यातील सदुसष्ट स्थलांतरित आहेत. महत्वाचे पक्षी कोणते आहेत? पांढरे डोंगी गिधाड, लांब डोंगरी गिधाड. त्यानंतर वनस्पती कोणत्या आहेत? आंब्याची झाडं आहेत त्या ठिकाणी, सत्तरहून अधिक वनस्पती प्रजाती आहेत. सस्तन प्राणी पण आहेत. भारतीय उडत्या कोल्ह्यांची मोठी वसाहत आहे. आणि जे एक्क्याण्णव आहे रामसर स्थळ ते आहे खिचन वेटलँड साईट. आता हे खिचन वेटलँड साईट कुठे आहे तर बघा, क्षेत्रफळ आहे चोपन्न पॉईंट दोन हेक्टर, ठिकाण आहे जोधपूर व फलोदी जिल्हा राजस्थान. याची विशेषता काय? थार वाळवंटातील रात्री नदी व विजयसागर तलाव यांच्यामध्ये ते स्थित आहे. जैवविविधता काय आहे? एकशे पन्नासहून अधिक पक्षी प्रजातींसाठी निवास. आणि विशेष पक्षी कोणते आहे? स्थलांतरित डोमाइसेल क्रेन हा इथचे थवे इथलं विशेष आहे. त्यानंतर जगात भारताचा तिसरा क्रमांक, पहिला क्रमांक आहे युके एकशे शहात्तर रामसर स्थळ आहेत, नंतर मेक्सिको एकशे चौवेचाळीस आहे आणि भारत तिसरा किती आहेत? एक्क्याण्णव स्थळ आहेत. आता क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठं रामसर स्थळ कोणतं आहे तर सुंदरबन पाणथळ हे पश्चिम बंगाल मधलं चार हजार तीनशे वीस किलोमीटरचा वर्ग एवढं याचं क्षेत्रफळ आहे. नंतर काजूवेली पक्षी अभयारण्य तमिळनाडू पंधराशे तेरा किलोमीटरचा वर्ग एवढं याचं क्षेत्रफळ आहे. वेबनाड कोल वेटलँड केरळमधलं पंधराशे बारा पॉईंट पाच किलोमीटरचा वर्ग एवढं क्षेत्रफळ आहे. आणि चिल्का सरोवर ओडिसा अकराशे पासष्ट किलोमीटरचा वर्ग एवढं याचं क्षेत्रफळ आहे. आता भारतातील पाणथळ जागांसाठी संरक्षक कायदे आहेत का? काही आहेत. भारतातील पाणथळ जागांना भारतीय वन कायदा एकोणावीसशे सत्तावीस, वन संवर्धन कायदा एकोणावीसशे ऐंशी आणि भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणावीसशे बहात्तर यांसह विविध राष्ट्रीय कायद्यांद्वारे संरक्षण देण्यात आलेलं आहे. आता इथे आणखी एक महत्वाची बाब बघा, पाणथळ म्हणजे काय हे आता हे तर आपण जाणून घेतलं, इथं परत बघा थोडं वेगळ्या भाषेमध्ये आहे. पाणथळ जागा ही अशी अत्यंत महत्वाची परिसंस्था आहे की ही परिसंस्था पर्यावरणीय संतुलन राखण्यास म्हणजे पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी सगळ्यात महत्वाची भूमिका या पाणथळ जागांच्या आहे, लक्षात घ्या. त्यानंतर जैवविविधतेला आधार देण्यासाठी आणि मानवी अस्तित्वासाठी आवश्यक विविध परिसंस्थात्मक सेवा प्रदान करण्यात मोलाची भूमिका बजावते अशी ही पाणथळ जागा आहे. आता महाराष्ट्रातील रामसर स्थळे कोणती कोणती आहेत तर नांदूर मधमेश्वरी पक्षी अभयारण्य, त्यानंतर लोणार सरोवर आणि ठाण्याची खाडी हे रामसर यादीमध्ये समाविष्ट आहे. नांदूर मधमेश्वराचं दोन हजार एकोणावीसला समाविष्ट झालेलं आहे, चौदाशे सदतीस हेक्टर आहे. लोणार सरोवर हे दोन हजार वीस मध्ये समाविष्ट झाले, चारशे सत्तावीस हेक्टर आहे. आणि ठाण्याची खाडी दोन हजार बावीस मध्ये सहा हजार पाचशे एकवीस पॉईंट आठ हेक्टर याचं क्षेत्रफळ आहे. आता सर्वात लहान रामसर स्थळ कोणतं आहे तर रेणुका तलाव हिमाचल प्रदेश झिरो पॉईंट दोन किलोमीटरचा वर्ग हे त्याचं क्षेत्रफळ आहे. वेबनूर वेटलँड हे झिरो पॉईंट दोन किलोमीटरचा वर्ग, नंतर वेदांगल बी एस तमिळनाडू मधलं झिरो पॉईंट चार किलोमीटरचा वर्ग आणि नंदा तलाव गोवा झिरो पॉईंट बेचाळीस किलोमीटरचा वर्ग ही सगळ्यात लहान रामसर स्थळ आहेत.
चला, अशा पद्धतीने ही एक महत्वाची चालू घडामोडींच्या संदर्भातली माहिती आज आपण जाणून घेतली. अशाच प्रकारे वेगवेगळे विषयातले व्हिडिओ, वेगवेगळ्या एक्झामचे अपडेट जाणून घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सरळ सेवेसाठी आपली ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे, जी की T C S I B P S पॅटर्नवर आधारित आहे. सर्व इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स, डाऊट क्लिअरिंग सेशन, एका वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा, टेस्ट सिरीज, या सगळ्या गोष्टी या बॅचमध्ये उपलब्ध आहेत. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर संपर्क करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.